गावठी पिस्टल व जिवंत काडतुसासह दोघांना पळसगाव पाटीवर पकडले. स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीची कारवाई. हिंगोली पोलीस अधीक्षक जी श्रीधर व यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करीत असताना इसम नामे पवन डाकोरे पळसगाव व गणेश गुंडाळे राहणार रुपला पांढरी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी हे अवैधरित्या गावठी पिस्टल विक्रीसाठी घेऊन फिरत आहेत व ते पळसगाव पाटीवर थांबले आहेत अशी गोपनीय माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक तात्काळ पळसगाव पाटी येथे जाऊन दोन सराईतांना ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यातील काही संबंधाने पवन डाकोरे यांनी त्यांचा मित्र गणेश गुंडाळे यांच्या मदतीने अवैधरित्या गावठी पिस्तल व एक जिवंत काडतूस विक्रीसाठी जवळ बाळगल्याचे सांगून कमरेला लावलेला गावठी पिस्तल व बॅरेलमधील एक जिवंत काडतूस एकूण किंमत बेचाळीस हजार रुपयाची काढून दिल्यावरून सदर दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन वसमत ग्रामीण येथे भारतीय हत्यार कायदा कलमप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे यांच्या पथकाने केली आहे. अशी माहिती आज दिनांक सतरा मे रोजी सायंकाळी पाच वाजता पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. मात्र किती वाजता पकडली हे मात्र प्रेस नोटवर नमूद नसल्याने नाही आहे.